नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा पार पडला आहे. या सोहळ्यात एका नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली आहे. Girija Prabhu ही या मालिकेत मुख्य नायिकेच्या भूमिकेत असणार आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे kon hotis tu kay jhalis tu. यामध्ये आपल्याला ज्येष्ठ अभिनेते वैभव मांगले तसेच अमित खेडकर हा सहकलाकाराच्या भूमिकेत दिसणार आहे. ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर दुसऱ्या मालिकेची घोषणा अद्याप झालेली नाहीये, पण प्रमुख भूमिकेत आपल्याला सायली संजीव आणि चेतन वडनेरे हे दिसणार आहेत. तर या दोन नव्या मालिकेंच्या येण्यामुळे कुठल्या दोन लोकप्रिय मालिका बंद होणार आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर उदे ग अंबे उदे ही काहीच दिवसांपूर्वी सुरू झालेली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे असं माहिती समोर आली आहे. तर मंडळी, तुमच्या मते कोणत्या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घ्यावा हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.